भालेरच्या राधेश पाटील यांचा नवरात्र उत्सवात अनोखा उपक्रम, कवडीवर साकारली देवीची रूपे. नंदुरबार तालुक्यातील भालेर येथील राधेश भूपेंद्र पाटील या तरुणाने नवरात्र उत्सवाचे औचित्य साधून अत्यंत अनोखा व आकर्षक उपक्रम राबवला आहे. त्याने लहानशा कवडीवर शंखासारखा समुद्री दगड देवीची रूपे साकारून सर्वांचं लक्ष वेधून घेतले आहे. राधेश हा लहानपणापासूनच चित्रकलेत व हस्तकलेत रस घेणार आहे, परंतु यंदाच्या नवरात्र उत्सवासाठी त्याने कवडीवर देवीची विविध रूपे रंगवून वेगळेपण जपले. कवडीचे आकारमान लहान असल्यामुळे त्यावर सूक्ष्म चित्रकला करणे आव्हानात्मक असते. मात्र राधेशने अत्यंत बारकाईने व कौशल्यपूर्ण पद्धतीने देवीच्या प्रतिमा रंगवल्या आहेत. या उपक्रमाअंतर्गत त्याने कवडीवर तुळजापूर, तुळजाई भवानी, कोल्हापूरची महालक्ष्मी, माहूरची रेणुका माता, सप्तशृंगी देवी यासह कळस, गजलक्ष्मी, त्रिशूल यासारखी देवीची प्रतीके चितारली आहेत. या उपक्रमामुळे गावातील व परिसरातील भाविकांमध्ये विशेष उत्सुकता निर्माण झाली आहे. देवीची सुबक रूपे पाहण्यासाठी ग्रामस्थांसह पाहुण्यांची गर्दी होत आहे. लहानशा कवडीवर इतक्या सुंदर व नेटक्या पद्धतीने देवीचं दर्शन घडवल्याबद्दल राधेशचे सर्वत्र कौतुक होत आहे. राधेश म्हणतो की नवरात्र उत्सव हा शक्तीची उपासना करण्याचा सण आहे. माझ्या कलेतून देवीची प्रतिमा उभी करून समाजात भक्तिभाव जागवण्याचा माझा प्रयत्न आहे. या अनोख्या उपक्रमामुळे भालेर गावात नवरात्र उत्सवाची उत्साहवर्धक छटा निर्माण झाली आहे. राधेश पाटील यांची कला ही नवरात्र उत्सवातील एक वेगळी व अभिमानास्पद देणगी ठरली आहे. Mdtv News साठी प्रतिनिधी काशीनाथ रजाळे, आक्राळे.
अ, दादा, काय नाव आहे तुझं? तू नेमकं क- काय तयार केलेलं आणि कशावरती तयार केलेलं आहे?
माझं नाव राधेश भूपेंद्र पाटील आहे. मी राहणार नंदुरबार येथील धर्मराज नगरमध्ये राहणार आहे आणि या अ, नवरात्रीनिमित्त मी कवडींवर अ, देवीचे आपले साडेतीन शक्तिपीठे अ, साकारलेले आहे. यामागचा हेतू असा होता की जेव्हा असुरांचा नाश करण्यासाठी देवीने या कवड्यांमध्ये स्वतःला सामावून घेतले होते आणि काही काळ अदृश्य झाली होती. त्यानंतर अ, कवडींमधनं बाहेर पडल्यानंतर ती बालिकेच्या रूपात तिने जन्म घेतला आणि मग महिषासुराचा नाश करण्यासाठी तिने वेगवेगळ्या योजना केल्या व अ, योग अ, विद्याने त्यांचा नाश, असुरांचा नाश केला. आणि मी यात ॲक्रेलिक कलर वापरलेले आहे.
काय काय तयार केलेलं आहे नेमकं तू आणि एका अ, देवीला किंवा एका प्रतिमेला अ, तयार करण्यासाठी तुला किती वेळ लागतो?
एका प्रतिमेला तयार करण्यासाठी मला किमान एक ते दीड तास लागतोय आणि मी यात अ, तुळजाभवानी माता, अ, रेणुका माता, महालक्ष्मी आणि अर्धपीठ म्हणजे सप्तशृंगी मातेचं आणि त्यांचे अलंकार म्हणजेच की कळस, कमळ, त्रिशूळ, गजलक्ष्मी यांचंही मी रेखाटन केलं आहे.
अ, हे जे तयार करण्यासाठी तुला नेमकं काय काय अ, वस्तूंचा वापर केलेला आहे तुम्ही?
मी यात ॲक्रेलिक कलर, ब्रश आणि खास करून भिंगाचा काच, मॅग्निफाईंग ग्लास बारीक कामासाठी मी वापर केलेला आहे.
हं.